बालाजी शैक्षणिक संकुलात देशभक्तीपर वातावरणात प्रजासत्ताक दिन साजरा. पारोळा, पारोळा BTV news network येथील श्री बालाजी शैक्षणिक संकुलात 77वा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात आणि देशभक्तीपर वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यू. एच. करोडपती, सचिव डॉक्टर सचिन बडगुजर, संचालिका मंगला करोडपती, डॉक्टर चेतन करोडपती, राधिका बडगुजर, प्राजक्ता बडगुजर तसेच प्राथमिक, माध्यमिक व इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक उपस्थित होते. यानंतर अध्यक्ष यू. एच. करोडपती यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीताने संपूर्ण परिसरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले. भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. प्रशांत गोडसे सर यांनी संविधानाच्या प्रस्तावनेचे वाचन केले. त्यानंतर तंबाखूमुक्त भारत आणि साक्षरतेची सामूहिक प्रतिज्ञा घेण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी संजय मोरे आणि गटशिक्षणाधिकारी श्री विश्वास पाटील उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर आधारित सामूहिक कवायत सादर केली. या कवायतीत संपूर्ण विभागातील तब्बल 4148 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. बालवाडीच्या विद्यार्थ्यांनी ए देश वीर जवानो का या गीतावर मनमोहक नृत्य सादर केले. सातवीच्या विद्यार्थ्यांनी ए मेरे वतन के लोगो, तर इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी इंडियावाले या गीतावर बहरदार नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. गटविकास अधिकारी संजय मोरे आणि गटशिक्षणाधिकारी विश्वास पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे कौतुक करत अभिनंदन केले. समारोप प्रसंगी अध्यक्ष यू. एच. करोडपती यांनी विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाचे महत्त्व समजावून सांगितले, तर संस्थेचे सचिव डॉक्टर सचिन बडगुजर यांनी सर्वांचे आभार मानत विविधतेत एकता या मूल्यांचे पालन करण्याचा संदेश दिला. कॅमेरामेन अशोक चौधरी सर, संपादक दीपकजी भावसार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.